नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे मनसे विधानसभेच्या सर्वच्या सर्व म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार असं त्यांनी जाहीर केलेलं आहे, असा निर्धार त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि त्या दिशेने त्यांचा महाराष्ट्रभरचा प्रवास आणि कार्यकर्त्यांचं कार्यकर्त्यांचे मेळावे आणि संघटन सर्व काही सुरू झालेलं आहे. मंडळी, ह्या महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेना सर्व जागा लढवणार आहे, त्याचा फायदा नक्की कुणाला होणार? महायुतीला होणार म्हणजे भाजप आघाडीला होणार की महाविकास आघाडीला होणार? नक्की फायदा होणार कुणाला? फायदा कुणाचं कुणाला होणार आणि नुकसान कुणाचं होणार? कारण मनसे सर्वच्या सर्व जागा लढवणार म्हटल्यावर कुणाचाही फायदा होणार हे नक्की. फायदा एका गटाचा होईल, दुसऱ्याचं नुकसान होईल. मुळामध्ये मनसेची ताकद किती आहे महाराष्ट्रभरामध्ये, संघटन कुठे चांगलं आहे, संघटना किती मजबूत आहे, तर आपण जर विचार केला तर मुंबईमध्ये मनसेचं चांगलं संघटन आहे. मुंबई आहे, ठाणे आहे, काही प्रमाणात पुणे आहे, नाशिक आहे, मराठवाडा आहे, इथे मनसेचं चांगलं संघटन आहे. तिथे त्यांच्या मेळाव्याला, सभेला लोक गर्दी करतात. आता राज ठाकरे यांच्याकडे एक आक्रमकपणा आहे, त्यांचं एक व्यक्तिमत्व आकर्षक आहे, त्यांच्याकडे वक्तृत्व शैली उत्तम आहे, चांगली आहे. त्यांच्या सभेला खरंच गर्दी, खूप गर्दी जमते, खूप लोक जमतात आणि ते काय बोलणार सभेमध्ये याची सर्वजण आतुरतेने वाट बघत असतात. आता नक्की मनसे कुणावर टीका करणार, मनसे टार्गेट कुणाला करणार, लक्ष कुणाला करणार, सत्ताधाऱ्यांना करणार की विरोधकांना करणार? तर ह्या निवडणुकीमध्ये विरोधकांवर म्हणजेच उबाठा गट, शरद पवार गट आणि काँग्रेस यांच्यावर त्यांनी कितीही टीका केली तरी ती टीका तितकीच असेल. त्यांचा मुख्य भर हा टीकेचा केंद्र सरकार आणि राज्य सरकारवर असेल.
केंद्र म्हणजे मोदी शहा आणि राज्य सरकार असाच त्यांचा टीकेचा भर असणार आहे. आणि या टीकेचा फायदा हा कुणाला होईल? जेवढी जास्त महायुतीवर ते टीका करतील तेवढा जास्त फायदा हा महायुतीलाच होईल. खरं तर मनसे जागा किती किती लढते आणि किती निवडून येणार असं विचारलं तर उत्तर काय मिळेल? मनसे दहा पंधरा वीस जागा जिंकेल का? त्याचं उत्तर मी आपल्यावर सोडतो. परंतु यापेक्षा मी एक ठामपणे सांगू शकतो की मनसे दोनशे अठ्ठ्याऐंशी नाही, जरी दोनशे सव्वा दोनशे जागा लढली तरी त्यांच्या जागा दहावीस निवडून येतील की नाही हे सांगू शकत मी नाही, परंतु वीस ते पंचवीस जागांचा महायुतीचा फायदा मात्र नक्की होणार. मनसेमुळे महायुतीच्या वीस ते पंचवीस जागा या अधिक निवडून येणार हे सांगण्यासाठी कोण्या ज्योतिषाची गरज नाही. त्यामुळेच जेवढी ते ह्या महायुतीवर टीका करतील तितक्या तितका हा फायदा हा महायुतीचाच होणार आहे. ते आता म्हणजे उबाठा गटाची किंवा शरद पवार गटाची नक्कल करतील. भाषणात केवळ एक वातावरण निर्मिती होण्यासाठी, त्यानंतर विरोध निर्मिती होण्यासाठी केवळ ते यांच्यावर म्हणजे महाविकास आघाडीवर टीका करतील, परंतु मुख्य त्यांचा टीकेचा भर हा महायुती असाच असेल. कारण मविआ निवडून आली तर मनसेचा फायदा काही नाही. जर महायुती सरकार निवडून आलं तरच मनसेचा काही प्रमाणात का होईना त्यांना अनुकूल परिस्थिती असेल आणि हे त्यांना चांगलं माहीत आहे. त्यामुळे ते जास्तीत जास्त लक्ष, टीकेचा भर हा महायुतीवर टीका करण्यात ते जास्तीत जास्त लक्ष देणार, त्याच्यावर भर त्यांचा असणार आणि त्यामुळे वीस ते पंचवीस जागा या महायुतीच्या जास्त निवडून येणार. त्याचबरोबर राज ठाकरे साहेब ह्यांना एक गोष्ट मी त्यांना जाणीव असेलही कदाचित असणारच, पण त्यांनी ह्या गोष्ट चिंतन करावं लागेल की त्यांना त्यांचे कार्यकर्ते, त्याहीपेक्षा त्यांचे आमदार विधायक जे निवडून येतात ते सोडून का जातात? जवळजवळ दोन हजार नऊ, चौदा, एकोणीस ह्या या काळामध्ये जे जे विधायक निवडून आले, आमदार म्हणून निवडून आले किंवा जिल्हा परिषद महापालिका निवडून आले, त्यातले बहुतांश तरी त्यांना सोडून गेलेले आहेत. असं का होतं? एक काही ठराविक म्हणजे बाळा नांदगावकर आहेत, नितीन सरदेसाई आहेत, असे काही जर सोडले मोजके कार्यकर्ते त्यांच्या अगदी खास जवळचे घनिष्ठ संबंधातले, तर बाकी त्यांना जे कार्य सामान्य कार्यकर्ता आहे किंबहुना आमदार असतात किंवा हे महापालिकेचे सदस्य असतात, नगरसेवक, हे सोडून का जातात, टिकत का नाहीत? त्यांच्याकडे पूर्ण कार्यकाळ थांब संपेपर्यंत थांबून का राहत नाहीत? तर ह्याच्याबद्दल चिंतन हे राज ठाकरे साहेबांना करावे लागेल. त्यांचा स्वभाव हा नक्कीच अभ्यासू आहे. त्यांचं व्यक्तिमत्व जे आहे ते एकूणच दिसतं, त्याप्रमाणे त्यांचं वाचन चांगलं आहे, त्यांचा अभ्यासू स्वभाव आहे, ते चिंतनशील आहेत. त्यामुळे ते नक्की या संदर्भात आत्मपरीक्षण करतील असं मला वाटतं. त्यामुळे मंडळी, आपल्याला याविषयी काय वाटतं की मनसे विधानसभेच्या सर्वच्या सर्व जागा लढवणार किंबहुना दोनशे सव्वा दोनशे जागा जरी लढवल्या तरी फायदा नक्की कुणाचा होईल, महायुतीचा की म महाविकास आघाडीचा? आपण जरूर आपलं मत नोंदवावं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.